हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ना दिवाळीचा पदार्थ लसूणी शेव करणार आहोत. आणि साहित्य बघा हे घेतले मी, हे पूर्ण पूर्ण एवढं भरून बेसन पीठ घेतलेलं, ते बरोबर एवढं 2 वाटी होते. 2 वाटी पीठ आपल्याला छानपैकी चाळून घ्यायचं आहे. आणि हे पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, थोडीशी हळद लागणार आहे आणि जिरं 1 चमचा आणि ओवा 1 चमचा आणि लसूण 2 गड्डी लागणार आहेत आपल्याला सोलून. त्याची आपण पेस्ट करून ते पण आणि गाळून घालायचं, नाहीतर ते सोऱ्यात आपल्या अडकते चकलीच्या ह्याच्यात, ते शेवच्या ह्याच्यात म्हणून. आणि आपल्याला हे तिखा लाल लागणार आहे आणि मीठ. चला तर मग आता मस्त तुम्हाला मी रेसिपी दाखवते. चला तर मग आता हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला लसूण 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा याचं आपण थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. एकदम छान मसालेदार होते ही शेव. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये वाटण करून घेतले. आता हे आपल्याला पाणी अजून थोडंसं घालून गाळून घ्यायचं आहे. हे असं डायरेक्ट घ्यायचं नाही आहे आपल्याला. दाखवते मी तुम्हाला हे करताना. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गाळून त्याचं पूर्ण पाणी घ्यायचं आहे असं, आणि त्यातच आपण ते शेवचं पीठ मळणार आहोत. बघा अशा प्रकारे. तर आता बघा, आता आपण तेलाच्या केटलीत पळी असते ना, तेवढी पळी भरून आपल्याला तेल घालायचं आहे यात, आणि त्याच पळीचं पळी एवढं भरलं एवढं पाणी घालायचं आहे. आणि हे पण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं असं केल्यावर असं कलर याचं चेंज होते. तेल आणि पाणी मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवायचं झालं. आता तर आपण पीठ मळून घेऊया. तर बघा, आता हे पीठ आपण छानपैकी पूर्ण चाळून घेतलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला दाखवले ना, त्यांनी तेल गरम तेलाचं मोहन घालतात, पण आपण घातलेलं नाही आहे. आपण सोडा वगैरे न वापरता करायला लागलो आहे. ही हलवायची ट्रिक आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही अशा प्रकारे दाखवणार आहे. कोणाला जास्त माहिती नाही आहे ते. आता तांदळाचं पीठ घालायचं आहे, आपण पाव वाटी घेतलेलं ते. हळद थोडीशी एकदम घालायची आहे, नाहीतर कलर त्याचा काळपट होतो शेवचा.
यात चवीनुसार मिरची पावडर घालूया. तीखा लाल आहे ते घालायचं आहे आपण. आवडत असल्यास तुम्ही हिंग घाला. तर जे आपण तेल आणि पाण्याचं हे केलं ना ते घालून घ्यायचं, मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं ते. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. आता जे आपण ओवा जिरा आणि लसूणचं हे केलं ना पेस्ट करून, ते पाणी लागेल तसं घालायचं आपल्याला. एकदम घालून असं थोडं थोडं लागेल तसं घालून तुम्ही बघा अशा प्रकारे करून घ्या. एकदम छान कुरकुरीत मसालेदार होते ही शेव, तुम्ही अशा प्रकारे केला तर. आणि व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कसं केलं ते कळेल. एवढं अर्धी वाटी भरून पाणी पूर्ण लागलेलं आपल्याला ते लसूणच्या वाटणामध्ये घालायला. आता थोडंसं जर लागेल तसं घेऊया पाणी. बघा तेवढं थोडं थोडं घालून असं अशा प्रकारे आपल्याला थोडंसं असं हाताचं काम करून आपल्याला असं करून घ्यायचं आहे. असं बघा लागेल तसं घाला, एकदम घालू नका, नाहीतर पातळ होण्याची शक्यता असते, मग तुमची शेवचं बॅटर पण पूर्ण बिघडेल. बघा अशा प्रकारे आपल्याला कलर त्याचा चेंज व्हायला पाहिजे पूर्ण, तोपर्यंत असं आपल्याला पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे थोडासा याचा कलर फेंट होतो. आणि मीठ पण तुम्ही तुमच्या बघून टेस्ट करून चवीनुसार घाला. बघा आता आपलं त्यात हवा भरली जाते, त्यामुळे बघा आता हलकं झालं आहे आता हे पीठ, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. बघा झालं आहे आता हे.
तयार आहे आता पीठ. आपण हे चकलीच्या साच्यात घालून घेऊया आता शेवसाठी जे लागते ते. तर बघा आपल्याकडे हे 2 शेवचे प्लेट्स आहेत, तर ही घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही हे घेऊ शकताय, पण ती केलं तर छान बारीक शेव येते, मग ही घेणार आहे मी. तुम्हाला जर हे आवडत असेल तर ही घ्या. मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं बघा, संपूर्ण आपल्याला ते करायला 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही आता तुम्ही किती वाटी, 2 वाटी 3 वाटीचं प्रमाण घेऊन किती करणार आहात, मी तुम्हाला बरोबर ते 2 वाटीचं अचूक प्रमाण दाखवलं आहे. तर आता बघा आपण आता सोऱ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे असं. बघा अशा प्रकारे आता आपण उपर बघा थोडं थोडं आपल्याला असं थोडं थोडं घेऊन भरायचं आहे असं प्रेस करून, नंतर ते मध्येच तुटतात, शेव व्यवस्थित पडत नाहीत. बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे करून घ्यायचे. आता बघा हे बुडबुडे आहेत ना, कमी झाले की आपल्याला पलटी मारून घ्यायचे शेव. एका बाजूला फ्राय झालेले आहे आपले. मग इथं लाईट गेल्या त्यामुळे थोडंसं आपल्याला बॅटरी घेऊन करायला लागला आता. बघा आता फ्राय झालेले आहे. बघा आता आपली ही बाजू हे आता बुडबुडे कमी झाले की पलटी मारून घ्यायचं आहे. पूर्ण लाल होईपर्यंत तळायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे आपले ते छान झाले शेव.
तर बघा आता लाईट आलेली आहे. बघा 2 वाट्यामध्ये एवढी आपली भरपूर शेव अशी झालेली आहे. खूप छान होते ही, टेस्टी एकदम. बघा आता आपण ही पण आपली आता फ्राय करून झालेली आहे. जर तुम्हाला असं पूर्ण शेव क्रॅक करून याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल ना शेवचा, ह्या शेवपासून गार्लिक चिवडा करण्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, तुम्हाला दाखवतो कसा करायचा ते.
बुडबुडे कमी आहे का तो पचाने.
तर बघा आता शेव आपली झालेली आहे. आता मध्यम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप बारीक पण गॅस करायचा नाही आणि मोठा पण नाही करायचा, मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे. बारीक केल्यावरती व्यवस्थित होत नाही शेव आपली. बारीक गॅसवर जर तुम्ही केलं तर ती तेलकट होऊ शकते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे करा. तर बघा मैत्रिणींनो, आपण मगाशी जेवढं तेल घेतलं ना तेवढंच तेल आहे आता, आणि तेल पण जास्त पिलेलं नाही आहे. आणि बघा ताट भरून एवढी शेव आपली किती 2 वाट्यात केवढी शेव झालेली आहे बघा. आणि बिलकुल तेल वगैरे पित नाही, एवढी भरून झाले. आणि विकतचे आपण आणलं की एवढं व्यवस्थित हायजीन पण नसते, घरच्या घरी आपण किती छान एवढे भरपूर करू शकतो. आणि ते पण हलवाई स्टाईलमध्ये तुम्हाला मी दाखवलं रेसिपी. आणि जर तुम्हाला याचा जर गार्लिक शेवचा व्हिडिओ पाहिजे असेल ना चिवड्याचा, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला मी दाखवते ते चिवडा कसा करायचा ते. तर बघा आता आपले झालेले आहे, आता आम्ही तुम्हाला सर्व करून दाखवते. तर बघा आता आपली लसूणी शेव रेडी आहे. आता तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा याचा आवाज बघा किती मस्त कुरकुरीत आहे. आणि ही 15 दिवस तुम्ही असंच डब्यात ठेवले ना तर अशीच अशी, आणि तेलकट पण नाही बघा बिलकुल, हाताला पण तेलकट बिलकुल हात झालेला नाही आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही पण नक्की करून बघा व्हिडिओ, अशा प्रकारे नक्की करून बघा.
नाही, फोटो काढला नाही
आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला मस्त अशा नवीन नवीन रेसिपी मिळतील. ओके, परत भेटूया अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. Thank you so much.